सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आज आपण बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम सेवांतर्गत ब्लेंडेड कोर्स या कोर्समधील घटक संच सातमधील घटक दुसऱ्यामधील दुसऱ्यामधील दुसरे सकारात्मक वर्ग वातावरण वर्ग वातावरण घटक गीत या विषयावरील प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. त्यापूर्वी आपल्या व्हिडिओवर काही अंगणवाडी ताई कमेंट्स करत आहेत की मी जे उत्तर आपल्यापर्यंत पोहोचवत आहे ते अयोग्य आहे, ही सरळ सरळ कॉपी आहे. काही असे वाटत असल्यास आपण तसे कमेंट्समध्ये सांगावे, जेणेकरून मी आपल्यापर्यंत प्रश्न उत्तरे घेऊन येणार नाही. आपल्या सर्वांचे जर असेच म्हणणं असेल की मी व्हिडिओ करू नये यावर, तर तसे कमेंट्समध्ये सांगावे, कारण की खूप सारे महिला अशा आहेत की त्यांनी मेसेज करून कमेंट्स करून असे सांगितले की हे जे आपण करतोय हे चुकीचं आहे म्हणून. आपलं काय मत आहे हे आपण कमेंट्समध्ये सांगावे. सर्वात जास्त ज्या बाजूने कल असेल, जर करावे याबद्दल जर जास्त वेळ जास्त महिलांचं वोट असेल तर आपण व्हिडिओ तयार करूया, आणि जर नाही असेल म्हणजे अशा प्रकारचे व्हिडिओ करू नये असं जर असेल काही महिलांचं, तर तो रेशो जर जास्त असेल तर मग आपण याच्या पुढचे व्हिडिओ करणार नाहीत. चला बघूया आपण आता ही प्रश्नमंजुषा सोडून घेऊया. चला प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. आता आपण अटेम्प्ट क्विज नऊ या बटनावर क्लिक करूया. आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. चला तर मग बघूया या प्रश्नमंजुषेमध्ये एकूण किती प्रश्न देण्यात आले आहेत. तर प्रश्न क्रमांक एक, प्रश्न क्रमांक दोन, प्रश्न क्रमांक तीन, प्रश्न क्रमांक चार, चार प्रश्न आहेत. या प्रश्नमंजुषेमध्ये एकूण चार प्रश्न देण्यात आलेले आहेत. या चार प्रश्नापैकी पहिला प्रश्न आपण बघणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, वर्ग वातावरणात खालील घटक समाविष्ट होत नाही. ऑप्शन एक शाळेची जागा, ऑप्शन दोन अंगणवाडी ताई व सेविका, ऑप्शन क्रमांक तीन वर्गात प्रदर्शित करायचे शैक्षणिक साहित्य, चार वर्गात मुलांच्या हाताशी न येणारे व त्यांना न दिसणारे साहित्य. अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आपल्याला आपले जे वाचन साहित्य आहे त्याच्या पान क्रमांक एकशे त्रेचाळीसवर मिळेल. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, वर्गात मुलांच्या हाताशी न येणारे व त्यांना न दिसणारे साहित्य. चला तर मग ऑप्शन क्रमांक चारवर क्लिक करूया.
आपण चारवर क्लिक केलेले आहे. चला मग आता आपण जाणार आहोत प्रश्न क्रमांक दोनवर. बघा प्रश्न क्रमांक दोन काय म्हणतो, बोधात्मक विकास संधी म्हणजे वातावरणातून मिळणाऱ्या टिंबटिंब टिंब आव्हाने स्वीकारण्याच्या संधी, जोखीम घेण्याच्या संधी, बालकांची आवड आणि क्षमता यानुसार अनुभवाच्या संधी, विचारांना चालना देणाऱ्या संधी. अशा प्रकारचे एक दोन तीन चार विधान दिलेले आहेत आपल्यासमोर आणि त्याचं आपल्याला चेक करायचं आहे आपल्याला की फक्त एक पर्याय योग्य आहे का, फक्त पर्याय एक आणि दोन योग्य आहे का, फक्त पर्याय दोन व तीन योग्य आहे का, की सर्व प्र पर्याय योग्य आहेत. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे सर्व पर्याय योग्य, ऑप्शन क्रमांक चार. याचं उत्तर आपल्याला वाचन साहित्यामधील पान नंबर एकशे त्रेचाळीसमधील सात पॉईंट दोन पॉईंट दोन वर्ग वातावरणातील घटक यातील मुद्दा क्रमांक ड यामध्ये आपल्याला दिसून येते. त्यात आपल्याला म्हणजे सर्व पर्याय योग्य आहेत त्यांनी त्या वाचन साहित्यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर आहे आपला प्रश्न क्रमांक तीन, वर्ग वातावरणातील शाळेची जागा या घटकात हे समाविष्ट होत नाही. एक, बालके ज्या जागेत येतात त्या जागेची रचना. दोन, त्या जागेतील वर्गखोल्या. तीन, त्या जागेच्या आजूबाजूला असलेली मोकळी जागा. चार, वर्गात लावायचे शैक्षणिक साहित्य. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, वर्गात लावायचे शैक्षणिक साहित्य. हे वर्ग वातावरणातील शाळेच्या घटकातील नाही आहे, म्हणून आपण आता ऑप्शन क्रमांक चारवर क्लिक करणार आहोत. चला मग चारवर क्लिक करूया. यानंतर आहे शेवटचा प्रश्न, ऑप्शन क्रमांक सॉरी प्रश्न क्रमांक चार. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग प्रश्न क्रमांक चार बघूया.
बालकांसाठी सकारात्मक मानसिक वातावरण म्हणजे टिंबटिंब होय. एक, बालकांनी. दोन, विश्वास मिळणे. तीन, आपुलकीची भावना व भावनिक सुरक्षितता मिळणे. चार, बालकांना जोखीम घेण्याच्या संधी मिळणे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, बालकांना जोखीम घेण्याच्या संधी मिळणे. चला तर मग आपण त्यावर क्लिक करूया. ऑप्शन क्रमांक चार, बालकासाठी सकारात्मक मानसिक वातावरण म्हणजे बालकांना जोखीम घेण्याच्या संधी मिळणे होय. आता आपण चारही प्रश्नांची उत्तरे दिलेली आहेत. आता आपण करणार आहोत सबमिट. चला सबमिट करूया. आपल्यासमोर सबमिट ऑल अँड फिनिश असे ऑप्शन आलेले आहेत. आपले चारही प्रश्न सेव्ह झालेले आहेत. आता आपण करणार आहोत सबमिट ऑल अँड फिनिश. त्यानंतर पुन्हा सबमिट बटनावर क्लिक करूया.
बघा अंगणवाडी ताई, आपल्या प्रश्नाचा रिव्ह्यू आलेला आहे. आता आपण चेक करणार आहोत की आपले प्रश्नाचे उत्तर बरोबर आहे की नाही आहे. त्यापूर्वी मी व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्याला काही सांगितलेले होते की मी आपल्यापर्यंत अशा प्रकारचे व्हिडिओ घेऊन येऊ की नाही. काही अंगणवाडी ताईंचे असे म्हणणे आहे की मी हे व्हिडिओ तयार करू नये, अंगणवाडी ताईंना त्यांच्या स्वतः हे अभ्यासक्रम पूर्ण करू द्यावे, ही एक प्रकारची कॉपी आहे असे त्यांचे म्हणणं आहे. आपलं मत यावर कळवावे. जर आपल्या सर्वांचा कल हा व्हिडिओ न तयार करण्याबाबत असेल तर मी माझे व्हिडिओ इथे स्टॉप करून देईल. चला तर मग आपण आपला रिव्ह्यू बघूया. बघा, आपल्या चारही प्रश्नाचे उत्तर अगदी बरोबर आलेले आहे. बघून घेऊ शकतात. प्रश्न क्रमांक एक, प्रश्न क्रमांक दोन, प्रश्न क्रमांक तीन आणि प्रश्न क्रमांक चार. चारही प्रश्नाची उत्तरे आपली अगदी बरोबर आलेली आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपले प्रश्न असल्यास कमेंट्स करा, इतर सहकाऱ्यांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.